नमस्कार मित्रांनो, ROYAL FARMER या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. किती वेळात आई?
ही तो दुसऱ्या हाताचा आहे, दुसऱ्या हाताला चौसा आहे.
बरं, आणि दाखवाई दात दाखवाई तिथं. दुसऱ्या हाताला चौसा आहे.
चौसा आहे, चार दात आहे साहेब, काय अडचण नाही साहेब. चार चार दात आहे.
बरं बरं हां. आणि खाली बसलेलं कशी आहे ती?
ही ब- हे पण दुसऱ्या हाताचे आहे, ती पण दुसऱ्या हाताचं आहे.
बरं
ती पहिल्यावर पहिल्या पलीकडे पहिल्यावर आहे.
बरं, कितीला दिली ती साधारणतः?
सर सकट जोडा दिलाय, अष्ट्याहत्तरच्या पटीत दिलाय.
अठ्ठ्याहत्तरच्या
अष्ट्याच्या पटीत सगळा ते- ते- ते-
अठ्ठ्याहत्तर हजाराच्या पटीत सगळा जोडा दिलाय.
सगळा जोडा दिलाय.
म्हणजे जवळजवळ सात चोक अठ्ठावीस आणि वरचे आठ आठ चोक बत्तीस,
ते आता गेलं एक एक लाख रुपये वासरू त्यात टाकलं हे आता.
म्हणजे हा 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 हा
तिची एक लाख रुपये मागणी चालू होती, पण तरी त्या वासरू टाकलंय आपण.
त्यात टाकले. बरं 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 म्हणजे जवळजवळ दोन लाख आठशे बत्तीस, साडेतीन लाखाला, सव्वा तीन लाखाला असा ह्या सगळ्या गाया दिलेल्या आहेत मित्रांनो.
पट्टी बसली पट्टी.
आठ चौक बत्तीस, तीन लाख वीस हजार. हां, अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाच्या हिशोबानं एक गाय दिलेली आहे. म्हणजे ह्या शेतकऱ्याला घरी जाईपर्यंत तीन लाख वीस हजार रुपये खर्च येतोय, गाडीचं भाडंही, बरोबर आहे का?
सरळ मार्ग, सरळ मार्ग, हे बरोबर आहे.
आणि सगळ्या गाई दुसऱ्या येतात येत्या मित्रांनो. ही बाडी पाडी तेवढी पहिला रो आहे, ही दुसरा आहे.
दुसऱ्या वेताची आहे, दुसऱ्या वेताची, दुसऱ्या वेताची.
बरं बरं, दादा दाखवा हिचं.
साधा ताई, पुरं साधा आहे, काय अडचण नाही.
आपलं नाव ना नाव सांगा आणि नंबर सांगा.
माणिक जाधव, नव्याण्णव सत्तर त्र्याहत्तर पंचावन्न पंचवीस
माणिक जाधव, मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर त्र्याहत्तर पंचावन्न पंचवीस असं यांचं नाव आणि मोबाईल नंबर आहे.
पंचावन्न पंचवीस.
तर माणिक जाधव यांच्या दावणीला आपण आलेलो आहे आणि ह्या चार गायींची खरेदी झालेली आहे अठ्ठ्याहत्तर हजाराच्या पटीत. ह्या चारी पण गायी घेतलेल्या आहेत मित्रांनो आणि एक नंबर खरेदी झालेली आहे. आता दुधाला भाव चांगला आहे आणि गायींचे रेट कमी झालेले आहेत.
तर रेट वाढल्यामुळे नाही ना, आता हाय रेट वाढ.
प पहिल्या मानानं पहिले लाख रुपये, सव्वा लाख रुपये, दीड लाख रुपये असं बोलायची, बरोबर आहे का?
हा हो बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर.
पण आता दुधाचे रेट वाढलेलेच आहेत, आहे असेच आहेत आणि गायींचे रेट कमी झालेले आहेत मित्रांनो. तर ही अठ्ठ्याहत्तर हजाराच्या पटीत चार गायी दिलेल्या आहेत. त्या पलीकडची जी गाय आहे ती लाखाच्या हिशोबातली आहे, पण त्यांनी सगळे साठात मिळून अशा दिलेल्या आहेत.
मोर बघा का तिकडे इकडे तिकडे कुठे बघायला.
चारी पण गाई चारी पण गाई रगील आहेत मित्रांनो, एक नंबर आहेत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा. प्रत्येक गाईची आपण कास पाहूया मित्रांनो. कास एकदम मस्त आणि छान आहे
यादी की तिथं बघ गट नंबर तुझा किती आहे, त्या गटावर नाव कोणाचे.
आणि गाईच्या शिरा बघा दुधाचे एकदम मस्त आहेत.
आता मित्रांनो, गायींचे दर कमी झालेले आहेत, कारण मी जवळजवळ तीन ते चार वर्षे बाजारात आहे. ह्याच मापाच्या गायी जवळजवळ लाख रुपये, सव्वा लाख रुपयाच्या खाली विकल्या जात नव्हत्या आणि दुधाला रेट पण हाच होता, छत्तीस रुपये, पस्तीस रुपये एवढाच रेट असायचा. पण आत्ता सगळ्यात वैशिष्ट्य असं की वीस हजाराने गायी या स्वस्त बसलेल्या आहेत त्या शेतकऱ्याला आणि रेट मात्र दुधाचा तसाच आहे. आणि त्याचबरोबर कोल्हापूरला गोकुळ दूध संघामध्ये पण एक नंबर रेट पडतो मित्रांनो गाईला. त्याच्यामुळे कोल्हापूरचे सर्व शेतकरी सांगोलच्या बाजारातूनच गायी नेत आहेत. रेट चांगला आहे तिकडं आणि सांगोलच्या बाजारातला गायींचा दर कमी झालेला आहे. या दोन गोष्टींच्या फायद्यामुळे शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. आपण पाहताय.
मला काय करते ते काय?
तर धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.